नमस्कार मित्रांनो, Marathi Storyteller SK या आपल्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे संडे सेगमेंट, म्हणजेच मनाच्या सावल्या. या सेगमेंटमध्ये आपण अशा मानसशास्त्रीय विज्ञान कथा पाहतो ज्या सुरुवातीस ऐकायला भीतीदायक आणि भयानक वाटतात, पण त्यानंतर आपण त्या कथेमागचं विज्ञान समजून घेतो. कारण भय जिथं संपतं, विज्ञान तिथं सुरू होतं. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या कथेला. आजच्या कथेचं नाव आहे एकच भास. रवी आणि प्रिया एक तरुण जोडपं शहराच्या गजबजाटापासून दूर एका शांत जुन्या घरात राहायला आले होते. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं, पण हळूहळू त्यांना जाणवू लागलं की त्यांच्या घरात काहीतरी विचित्र अमानवी अस्तित्व आहे. प्रिया, तू ऐकलंस का? एका रात्री रवीने भीतीने विचारलं. दाराजवळ कोणीतरी चालल्याचा आवाज आला. हो, मलाही वाटलं, प्रियाने थरथरत उत्तर दिलं. आणि मला वाटतं मी एक सावली सुद्धा पाहिली. आणि मग काय, वाऱ्याचा आवाज, दाराची नकळत होणारी किटकिट, रात्री कपाटातून येणारे अस्पष्ट आवाज, सगळं काही त्यांच्या भीतीला खतपाणी घालत गेलं. रवीला दिसलेल्या सावल्या आता प्रियालाही दिसू लागल्या. प्रियाला ऐकू येणारी कुजबूज रवीच्याही कानावर पडू लागली. हे दोघं एकमेकांना त्यांच्या भयावह अनुभवांची कहाणी सांगू लागले आणि प्रत्येक गोष्ट सांगताना त्यांची भीती आणि त्या भ्रमावरचा विश्वास अधिकच दृढ होत गेला. ते तिथे भूत आहे, रवी कुजबुजला. आपल्याला पाहता येते. प्रियाने भीतीने डोळे मिटून घेतले. हो हो, मला वास येतोय त्याचा, रवी बोलला. अशाच प्रकारचे संवाद सतत त्या दोघांमध्ये होऊ लागले. त्यांच्या जीवनाची शांतता भंग पावली. ते दोघंही एकाच भयावह भ्रमात अडकले होते. जणू काही त्यांच्या मनामध्ये एकच अदृश्य धागा विणला गेला होता. दिवसेंदिवस त्यांची झोप उडाली, जेवणही कमी झाली आणि बाहेरच्या जगाशी संपर्क तुटत गेला. दिवसेंदिवस त्या दोघांचे भास वाढूच लागले. शेवटी एका ओळखीच्या मित्राने त्या दोघांना डॉक्टरांकडे नेले. डॉक्टरांच्या समोरही ते दोघे अगदी तेच अनुभव त्याच तपशिलांसह सांगू लागले. जणू काही ते दोघं एकच भयान स्वप्न जगून आले होते. त्यांच्या कहाण्यात एक अस्वस्थ करणारी सुसंगती होती, जी ऐकून डॉक्टरांनाही धक्का बसला.
चला पाहूयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. रवी आणि प्रिया यांना जो अनुभव येत होता त्याला शेअर्ड सायकोसिस असं म्हणतात. म्हणजेच जर एका व्यक्तीच्या मनात तयार झालेले भ्रम किंवा भास दुसऱ्या व्यक्तीत संक्रमण होतात. यामध्ये एक प्राथमिक व्यक्ती असते जिच्या मनात भ्रम आधी तयार होतात. ही व्यक्ती अधिक प्रभावी असते. दुसरी व्यक्ती ही दुय्यम असते, जी सहसा अवलंबून असणारी किंवा सामाजिकदृष्ट्या एकाकी असते. हे बहुधा अशा लोकांमध्ये जास्त दिसतं जे एकमेकांच्या खूप जवळ असतात. उदाहरणार्थ जोडपी किंवा भावंड किंवा सामाजिकदृष्ट्या इतरांपासून तुटलेली लोक. यांच्यातील भावनिक जवळीक इतकी असते की एक व्यक्ती दुसऱ्याच्या वास्तवाला सहजपणे स्वीकारू लागते. प्राथमिक व्यक्ती जेव्हा आपल्या भ्रमाबद्दल दुय्यम व्यक्तीसोबत सतत बोलते तेव्हा त्या व्यक्तीला सुद्धा हळूहळू या भ्रमावर विश्वास बसतो आणि ते अनुभव आपलेच असल्यासारखे तो वागू लागतो. त्यामुळे दोन्ही व्यक्तींचे अनुभव एकसारखे असल्यासारखे वाटू लागतात. या स्थितीमध्ये भीती एकट्याने नव्हे तर एकत्र पसरते. जणू दोन मनांमध्ये एकच भयावह सावली फिरते. तर मित्रांनो, ही होती आपली मनाच्या सावल्या सेगमेंटमधील एकच भास ही मानसशास्त्रीय विज्ञान कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला अशाच प्रकारच्या मानसशास्त्रीय विज्ञान कथा ऐकायला आवडत असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारच्या कथा आपल्या चॅनलवर दर रविवारी सकाळी 8 वाजता येतात. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.